नाश्त्याचा वेगळा प्रकार म्हणजे भरपूर प्रोटीनयुक्त असं हे आपलं घावन किंवा आंबोळी म्हणू शकताय. तर बनवायला अगदी सोपी पद्धत आहे. तर आपण लाल भोपळा आणि गाजर घेतलेलं आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची, जास्त साहित्य वापरलेलं नाही. आता आपण भोपळा आणि गाजर वेगवेगळे किसून घेऊया. तर अशाच रेसिपी पाहण्यासाठी तुम्हाला शालिनी डॉटर या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही आहे. तर तुम्हाला सबस्क्राईब तर करावंच लागेल. आता हे खिसलेलं गाजर वगैरे आपण एका बाउलमध्ये घेऊया. याच्यात मावेल एवढंच आपल्याला पीठ घालायचं आहे. तर मध्ये मी पीठ घेते आणि चवीनुसार मी मीठ घालते, त्याच्यात थोडे तीळ घालते. अगदी मस्त छान तिळामुळे अगदी क्रंची छान लागतं. तर हिंग घातलेली आहे मी आणि चवीनुसार मीठ घालते. आता थोडं थोडं पाणी घालत आपण याचं बॅटर बनवून घ्यायचं. अगदी मस्त बॅटर झालं पाहिजे, थिक झालं पाहिजे असं बॅटर बनवून घ्यायचं. आणि आपल्याला हे बिडात करून घ्यायचं. बीड असतं ना जे आंबोळीसाठी किंवा घावणासाठी वापरतात, हे बघा असं बीड असतं. याच्यात चव खूप छान येते, लोखंडाचं आहे हे. आणि अगदी बाहेरून कडेनं घालून घ्यायचं, मध्ये घालायचं नाही. तर याची ही पद्धत आहे करण्याची. ही एक टिप समजा की कडेनं आत घालत यायचं म्हणजे छान होतं. आता वरून थोडेसे आपल्याला चिली फ्लेक्स घालायचे आहेत आणि थोडंसं तेल टाकायचं आहे वरून आणि आपल्याला हे झाकून घ्यायचं आहे. तर अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्हाला शालिनी डॉटर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आता मी वरून झाकण लावते. एक 5 मिनटं असं झाकण ठेवायचं. 5 मिनटानंतर खालची बाजू मस्तपैकी भाजते. तर तुम्हाला दोन्ही बाजून शेकायचं असेल तर परता, नसेल तर एकाच बाजूने करा. अगदी मस्त दोन्ही बाजूने भाजलं ना तर खूप छान लागतं. आता आपण काढून घेऊया चाळणीवर, म्हणजे मऊ.